Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
चिखली तालुका अंतर्गत येणाऱ्या धानोरी गावामधील 21 जून रोजी संध्याकाळी 7 घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी यांचे सर्व संसार उघड्यावर आले आहेत. विशेष म्हणजे यांचे सर्व अन्नधान्य तसेच भांडे कुंडी पूर्ण मातीच्या ढिगाऱ्याखाली दबले आहेत व तसेच जे शेतामध्ये सोयाबीनचे पेरणी केलेले बी होते ते सुद्धा पाऊस लागून खराब झालेले आहे. संतोष हिवरकर व हनुमान हिवरकर यांचे घर मजबूत नसल्यामुळे यांच्याच घराचे जास्त नुकसान झाले आहे. बऱ्याच दिवसांपासून हे घरकुलाची मागणी करत होते, परंतु त्यांचे घरकुल मंजूर होऊन नामंजूर करण्यात आले आहे. घरमालकाचा आरोप आहे की काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी घरकुल देण्यासाठी 10,000 रुपये मागितले, ते दिले नाही म्हणून आमचे घरकुल नामंजूर करण्यात आले आहे, असा त्यांचा आरोप आहे. याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे, असा सूर गावकऱ्यांकडून उठत आहे. प्रतिनिधी किरण शेजोड, बुलढाणा.
मी ज्ञानेश्वर संतोष हिवरकर.
बरं, काय काय नुकसान झाले तुमच्या या पावसामध्ये?
रात्री 5:30-6च्या दरम्यान वारं आणि पाणी भरपूर झाल्यामुळे आम्ही घरात म्हणजे कालचं सण असल्यामुळे लवकर जेवणाचं काय हे झालं आणि आम्ही पुढच्या घरात असताना लेकरं थोडे मागच्या घरात होते आणि मागच्या साईडला 3-4 कट्टे माझे सोयाबीनचे बियाचे होते. कारण ती आम्ही एकदमच असं वारण पाणी आल्यामुळे भीत अशी कोसळली की आम्ही इथलं घाबरलो की आम्हाला ते काहीच करावं वाटलं, म्हणजे धरायचं सुद्धा टाईम नाही भेटला आम्हाला. तरी आम्ही शासनाला अशी विनंती करतो की आम्ही गोरगरीब लोक आहे, तरी शासनाने आमच्याकडे काहीतरी आणि आमचं घरकुलं मंजूर होईल होते, कारण काही जाती याच्यामुळे थोडंसं ते काहीतरी बदल झाला, त्याच्यामुळे आमचे घरं रद्द झाले. बाकी शासनाला आमची एवढीच विनंती आहे की बा आमचं घरं लवकरात लवकर दुरुस्ती करून द्यावी, बस.
तुमचा परिचय द्या का?
मी हनुमान रामभाई हिवरकर, धानोरी.
बरं, हे जे घर पडलेलं आहे काय सांगसाल याच्या संदर्भात?
काल रात्री अति पाऊस झाल्यामुळे घराच्या आतोनात नुकसान होऊन घरातील सोयाबीनचे पिके आणि घरातील भांडेकुंडे सर्व या भिंतीखाली दबलेले आहेत. त्याकरता सरकारने काहीतरी मदत करावी याकरता.
शासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
शासनाकडून मला घराची पडझड झाल्याबद्दल मदत मिळावी.
तुम्ही काय सांगसाल मावशी, काय ते झालं तुमचं?
मी शिवाजी किसन शिराळे, युवा सेना तालुका प्रमुख. गावातल्या लोकांनी एक फोन केला, त्यावेळेस त्यांची पडझड झाली होती घरांची, रात्री जास्त पाऊस झाल्यामुळे. आणि हिवरकर भाऊ असतील, आणखीन पलीकडले तुमचे भाऊबंदाचे का भाऊचे का, त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. सोयाबीनचे कट्टे गेलेले आहे, आणखीन संसार बाटलीचं खूप नुकसान झालेलं आहे.
अशी एक शासनाकडे विनंती करतो की हे लवकरात लवकर यांचं जे नुकसान झालेलं असेल, जे आपले पांडेभाऊ साहेब आहे, तुमचं नाव काय साहेब?
माझं व्ही.एस. खरात, तलाठी, सावरखेड बुद्रुक.
तुम्ही एक यांचा एक पूर्ण गावकऱ्यांच्या समोर पंचनामा करून घ्यावा.
माझे पंचनामे धानोरी शहरामध्ये, धानोरी या ग्रामामध्ये 21 जून रोजी झालेल्या पावसामुळे जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचे वित्तहानी आणि जीवितहानी याबद्दलचे माझे पंचनामे सुरू असून सदर प्राथमिक अहवाल मी तहसीलदार कार्यालय चिखली यांना दिलेले आहे आणि सविस्तर पंचनामे मी चिखली तहसील कार्यालय येथे सादर करेल.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.